जय आदेश मित्रांनो, पुन्हा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे manikdoh या ठिकाणची लेणी पाहायला. तर चला आपण तुम्हाला ती लेणी दाखवू आणि मी पण पाहतो कशी ते, आणि तुम्हाला जर आवडले तर लाईक कमेंट करा आणि माझ्यापर्यंत पोहोचवा तुम्हाला कशी लेणी वाटली ते. तर मित्रांनो, आपल्याला इथं जायचं आहे समोर या ठिकाणी राहिलं थोडं अंतर, जंगलातून जावं लागते. चला आलोय वरती चढून, थोडंसं अंतर राहिले, बघा त्या साईडने आलंय. चला थोडं राहिले. हे बघा, बघा मित्रांनो, आपल्याला ही लेणी दिसलेली आहे. बघा ही पहिली लेणी. हे बघा, अशा आकाराची इथे ही लेणी आहे. पूर्ण खडकामधले हे कोरवलेली लेणी आहे. आणि आपण इथून बाहेर निघाल्यानंतर आपल्याला बघा इथे एक पाण्याची टाकी भेटते. बघा इथे एक पाण्याची टाकी. तर हे पाणी त्याला कलर आहे पिवळा कलर, आणि पाणी अगदी थंड आहे, एक नंबर. पाणी किती स्वच्छ आहे, पण वरती हा पिवळा थर बसलेला आहे, असा पिवळ्या कलरचा. हे बघा, तर हे टाकी अंदाजे किती खोल असेल ते नाही आपल्याला सांगता येणार. तसंच पुढे निघाल्यावरती आपल्याला इथे ही दुसरी टाकी दिसते. हे बघा, ही दुसरी टाकी.
बघा मित्रांनो, आज आपण आलो इथं manikdoh या ठिकाणच्या या लेणी पाहायला. तर आपण या ठिकाणी आलो तर आपल्याला ना एक लेणी भेटली आणि त्या लेण्यांबरोबरच आपल्याला दोन पाण्याच्या टाक्या भेटल्या. त्याच्यामध्ये आपण बघा ही एक लेणी, ही टाकी पाहू शकता, ही एक टाकी आहे आणि अजून एक तुम्हाला टाकी दाखवली ती एक दुसरी टाकी आहे. तर आपल्याला दोन पाण्याच्या टाक्या भेटल्या. तर त्याच्यामध्ये ही टाकी ना सगळ्यात उतळ आणि मोठी टाकी आहे आणि दुसरी टाकी ही तिला आपल्याला त्याचा एक खोली किती आहे ती खोली आपल्याला अंदाजे सांगता येणार नाही, कारण ती किती खोल असेल ते आपल्याला तिचा तळ दिसत नाही. हे बघा, आपण ह्या टाक्यांच्या तिथं उभं राहिल्यानंतर आहे ना आपण असं थोडंसं फिरलं तर आपल्याला ह्या साईडला हे समोर manikdoh धरण दिसतंय. बघा, हे धरण आहे पुढे manikdoh धरण. तर मित्रांनो बघा, कधी पण आपण फिरायला आले तर अशा टाक्या भेटल्या तर त्या टाक्यांमध्ये डायरेक्ट उतरू नका, कारण काही टाक्या खोल पण असू शकतात. आता आपल्याला बघा ही टाकी दिसते अगदी उतळ दिसते, पण ह्या टाकीमध्ये खाली हात घातल्यानंतर बघा गाळ आहे. तर ह्या टाकीमध्ये गाळ असल्यामुळे अचानक आहे ना कुणी पाण्यामध्ये उतरू नका, कारण कधी पण त्या चिखलामध्ये जर अडकलं तर अडकून राहील असं. त्यामुळे डायरेक्ट पाण्यामध्ये उतरू नका. आपल्याला ही डोळ्याने अगदी उतळ दिसते, पण हे दगड टाकून त्याच्यामध्ये माती पण आहे, त्या मातीमुळे ही आपल्याला वरती दिसते. आता हा मी हात घालून पाहतोय तर त्याच्यामध्ये भरपूर असा चिखल आहे बघा. तर त्यामुळे कृपया करून ह्या टाकीमध्ये डायरेक्ट उतरत जाऊ नका, कारण किती खोल असेल याचा आपल्याला अंदाज नाही सांगता येणार. कारण जर उतरलं तर डायरेक्ट गाळामध्ये आपण अडकू शकतो आणि आपल्याला निघण्यासाठी अवघड जाईल, आपला प्राण पण जाऊ शकतो. त्यासाठी अशा गोष्टीपासून तुम्ही डायरेक्ट बिनधास्त उतरत जाऊ नका.
मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आल्यावरती ना बिबट्याचा वावर दिसतोय. हे बघा, इथे हा बिबट्या भागून गेलाय. हा त्याचा इथं या फिरायचा हा पूर्ण इथं वावर आहे. हा आपल्याला बघा इथे दिसत आहे, इथे पण आहे. तर असं बऱ्याच ठिकाणी आहे, हा वावर बिबट्याचा आहे. तर मित्रांनो, येताना कधी पण जेव्हा हे रान भरलेलं राहील त्या वेळेला येऊ नका, कारण बिबट्या या ठिकाणी राहतो, तर तो कधी पण आपल्यावरती हल्ला करू शकतो. तर आता मी आलोय तरी हे साईडने हे पूर्ण मोकळं झालेलं आहे, हे रान पेटून दिलेलं आहे, पूर्ण मोकळं झालंय. त्यामुळे इथं आता सध्या कसलीही भीती नाही. इतर वेळेला आपल्याला संपूर्ण हे भरलेलं दिसत जात आहे, त्या टायमाला इथं आपल्याला बिबट्याची भीती असते. तर मित्रांनो, ही लेणी आहे ही manikdoh या ठिकाणची लेणी आहे. तर मित्रांनो, ही लेणी ना बऱ्याचशा माणसांपासून वंचित राहिलेली लेणी आहे, कुणाला माहीतच नाही अशा ठिकाणच्या लेणी. काहींना माहिती आहे तर काहींना माहित नाही. तर आपले याच्या आधीचे जे लेण्यांचे व्हिडिओ जे आपण पाहिले तर त्या ठिकाणी प्रत्येक लेणीच्या दरवाजाला ह्या अशा ठिकाणी दरवाजे बसवलेले पाहिले. तर ही लेणी अपरिचित असल्यामुळे ह्या लेणीला दरवाजा बसवण्यापासून ही वंचित जागा राहिलेली आहे. त्या ठिकाणी ही एवढी एकच लेणी पाहायला भेटते आणि दोन टाक्या पाहायला भेटतात पाण्याच्या. तर एक टाकी खोल आहे, तिचा अंदाज आपल्याला माहित नाही, आणि दुसरी पण ती पण खोलच आहे, पण तिच्यामध्ये गाळ आणि दगड असल्यामुळे ती आपल्याला अशी उतळ दिसते. तर आपण डायरेक्ट पाण्यामध्ये उतरू नका, कारण त्या टाक्यांमध्ये आपल्याला गाळ पाहायला मिळतो. तर त्या टाकीमध्ये डायरेक्ट उतरलं तर आपण त्या गाळामध्ये फसू पण शकतो. तर डायरेक्ट पाण्यामध्ये उतरू नका. तर या ठिकाणचे ह्या लेणी आहेत ना, कुणाला माहीत नसल्यामुळे ना ही लेणी दरवाजापासून वंचित राहिलेली, दरवाजा बसवण्यापासून वंचित राहिलेली.